नमस्कार मित्रांनो, आज आपण रव्याची इडली आणि कैरीचा सांबार करणार आहोत. लहान मुलाला पण सुट्ट्या लागून आहे, एका एका तासाला ते खाण्यासाठी काही ना काही मागत असते, म्हणून तुम्ही हे लवकरात लवकर होऊन तयार करू शकता. नक्की ट्राय करून पहा, लहान मुलाला सुद्धा खूप जास्त आवडते. सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. दोन वाटी मी रवा घेत आहे आणि हे ठोकर रवा आहे, बारीक रवा नाही घ्यायचा, ठोकर रवा घ्यायचा आहे. आणि आपण दोन वाटी रवा घेतला तर त्याचसोबत एक वाटी दही घ्यायचं आहे, आंबट दही घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर थोडं थोडं पाणी टाकत अशा प्रकारचा डो तयार करायचा आहे. आता हे आपण असंच ठेवून देऊया पंधरा वीस मिनिटांसाठी. तर कैरीचा सांबार करण्यासाठी कुकरमध्ये पाऊण वाटी तुरीची डाळ टाकायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची, त्यामध्ये किसून घेतलेली कैरी टाकायची आहे. हे सुद्धा पाऊण वाटी आहे, मस्त कच्ची कैरी किसून घेतली होती ते टाकलं. त्याचसोबत एक टमॅटो, एक कांदा आणि थोडी कोथिंबीर कट करून घेतली आहे, हे सुद्धा यामध्ये टाकायचं आहे. नंतर थोडीशी हळद टाकायची आहे, एकत्र करून घ्यायचं. नंतर पाणी टाकायचं आहे, डाळ शिजेल एवढं पाणी टाकून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. कुकर गॅसवरती ठेवायचा आहे आणि कुकरच्या तीन सीट्या करून घ्यायच्या आहे. तर पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे असंच ठेवलं होतं. मस्त रवा फुगलेला आहे. आता यामध्ये सोडा टाकून घेऊया. तर एक चम्मच इथे आपण सोडा टाकला आहे. यावरतून थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे ते फुगण्यासाठी तयार होईल. आता हे एकत्र करून घेऊया. याने काय होईल, आपल्या इडल्या मस्त पांढरं शुभ्र तयार होईल आणि मस्त टम अशा फुगेल. तर एकत्र करून घेऊ आणि बॅलन्स करून घ्यायचं हे रव्याचं मिश्रण. तर थोडंसं मला घट्टसर असं वाटत आहे, यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊ, एकत्र करून घेऊ आणि आपण इडल्या करायला घेऊया. तर इथे इडली पात्र घेतलं आहे, यावरती तेल लावून घेतलं. तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा लावून घेऊ शकता. यामध्ये जे आपण बॅटर तयार केलं होतं रव्याचं ते टाकायचं आहे, मस्त फुल भरायचं, म्हणजे इडल्या आपल्या मोठ्या मोठ्या तयार होईल छान. तर हे सगळं मी भरून घेते. या इडल्यांची चांगली गोष्ट म्हटलं तर लवकरात लवकर होऊन तयार होते, जास्त काही टाईम घेत नाही. तुम्हाला जर कुठं जायचं असेल किंवा खूप लवकरात लवकर नाश्ता करून द्यायचा असेल कोणाला तर हे नाश्त्यामध्ये तुम्ही बनवू शकता, कारण खूप लवकरात लवकर होऊन तयार होते. तर ही इडलीचा साचा आपण यावरती ठेवून घेतला होता आणि या टपमध्ये आपण आधी पाणी टाकलं होतं ते उकळून घेतलं आणि त्यावरती हे साचा आपण सगळे ठेवून घेतले आहे. याचं झाकण लावून देऊया आणि हे असंच पंधरा ते वीस मिनिटांसाठी शिजवून घेऊया इडल्या. जोपर्यंत आपण इडल्या शिजण्यासाठी ठेवल्या तोपर्यंत आपली डाळसुद्धा झालेली आहे सांबार करण्यासाठी. तर हे एकत्र करून घेऊ, म्हणजे फोडून घेऊ, सगळे सगळे डाळ असते तर मस्त शिजलेली आहे.
तर सांबारला फोडणी देऊन घेऊया. दोन कश्मीरी मिरच्या टाकलेल्या आहे, काही कढीपत्ता टाकलेला आहे आणि मोहरी टाकायची आहे अर्धा चम्मच, त्यासोबत अर्धा चम्मच जिरं टाकायचं आहे, लाल मिरची पावडर टाकायचा आहे एक चम्मच, एक चम्मच टाकायचा आहे मीठ आणि अर्धा चम्मच टाकायचं आहे हळद. हे सगळं टाकून एकत्र करून घ्यायचं. नंतर जे आपण डाळ तयार केली होती ते टाकून तडका तयार करून घ्यायचा, एकत्र करून घ्यायचं. त्यावरतून कोथिंबीर टाकून एकत्र पुन्हा करायचं आणि सोबत सांबार मसालासुद्धा टाकायचा आहे आणि याला पाच मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. तर इथे आपला चटाकेदार मस्त सांबार रेडी झालेला आहे. मस्त सुवास येत आहे याचा आणि इडलीसुद्धा रेडी झालेली आहे. मस्त टम फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता पांढरं शुभ्र झालेली आहे. तुम्हाला मी काढूनसुद्धा दाखवते इडली. काढल्यानंतर तुम्ही बघू शकता काय मस्त जाळी आणि जाळीदार अशी हे इडली तयार झालेली आहे. गरमागरम इडली आता आपण सर्व करून घेऊया. तर हे सांबार आणि इडली कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. एका कमेंटपासून खूप मला मोटिवेशन मिळते आणि खूप खुशीसुद्धा होते एक कमेंट आली तर. काही चुकलं असेल तेव्हा पण कमेंट करत जा आणि चांगली वाटली तेव्हा पण करत जा कमेंट. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन नवीन रेसिपी घेऊन. Thank you.